स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आणि मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राज तर सोडाच, परंतु आम्ही उद्धव ठाकरे यांना सुद्धा बरोबर घेणार नाही असं स्पष्ट वक्तव्य काँग्रेसने जाहीर केलेलं आहे. त्यांनी आता स्वबळाची भाषा उघड उघडपणे बोलून दाखवलेली आहे. मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा वर्षा गायकवाड या राहिल्या बाजूला आणि मुंबई काँग्रेसचे माजी अध्यक्ष सध्या उघड उघडपणे ही भाषा करत आहेत की आम्ही स्वबळावरती लढणार आहोत, कारण तशी राज्यातील प्रत्येक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची भावना आहे. बाकी आयुष्यभर कधी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना काडीची सुद्धा किंमत हे नेते देत नाहीत. निवडणुका आल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या की म्हणतात की कार्यकर्त्यांची भावना आहे आणि त्यामुळे आम्ही एकत्र लढणार आहोत, स्वतंत्र लढणार आहोत. त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की उबाठा शिवसेना आणि मनसेची विचारधारा वेगळी आहे, त्यांची ध्येयधोरणं वेगळी आहेत आणि काँग्रेसची वेगळी. म्हणजे एवढी वर्ष त्यांना ते कळलं नव्हतं. आता काँग्रेसला जाग आली आणि त्यांना त्यांची ध्येय धोरणं आणि नीतिमूल्य कळायला लागलेली आहेत. जेमतेम पंचवीस जागांपर्यंत कशी तरी पोहोचणारी ही काँग्रेस आता जागी झालेली आहे. परंतु कितीही तुम्ही एकत्र लढा किंवा वेगवेगळे लढा, महायुतीचा सामना तुम्ही कदापि करू शकणार नाहीत. आणि या मुंबईमध्ये या मुंबईवरती भगवा फडकवण्यासाठी महायुती कटिबद्ध आहे आणि महायुतीचा झेंडा या मुंबईवरती नक्कीच फडकेल आणि या मुंबईसहित महाराष्ट्राचा विकास घडविण्याकरता महायुती नेहमीच अग्रेसर राहील, हेच मी या क्षणी सांगू शकेन.